राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांना प्रोत्साहन निधी मिळणार केव्हा? पाच वर्ष उलटली. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना शेतकरी वंचित, कार्यालय तसेच बँकांमध्ये वाढले हेलपाटे. राज्य शासनाने पाच वर्षापूर्वी केलेल्या कर्जमाफी योजना व नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानाचा लाभ अजूनपर्यंत मिळालेलाच नाही. अनेक शेतकऱ्यांचे बँक खाते आधारसोबत संलग्नित नाहीत, तसेच काही शेतकऱ्यांचे व्हेरिफिकेशन झालेलेच नाही, काही शेतकऱ्यांनी त्रुटीची पूर्तता केलेली नाही. यासह विविध अडचणीमुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी व प्रोत्साहन अनुदानाचा लाभ अजून सुद्धा मिळालेला नाही. महायुती सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू असा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना शब्द दिला होता, मात्र सरकारला या शब्दाचा कुठेतरी विसर पडत चाललाय. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने या व्हिडिओखाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. राहुल बाबा बघा, मोदींनी वीस लाख घरे दिली, गृहमंत्री अमित शहा यांचा टोला. वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र, दहा लाख पाचशे लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी काय म्हटले बघा, महाराष्ट्र राज्यासाठी ऐतिहासिक दिवस आहे, कारण पंतप्रधान मोदी यांनी एकाच दिवसामध्ये वीस लाख घरे दिली. हा खरोखर गरीब जनतेसाठी आनंदाचा क्षण आहे. मोदी यांच्या पहिल्या रांगेमध्ये नेहमीच गरीब माणूस राहिला आहे. सोलापूर जिल्ह्यात आतापर्यंत अडीच लाख फार्मर I डीची नोंद तुम्ही सुद्धा केली का? शेतकऱ्यांना यापुढे फार्मर I डीमुळे पीक विमा, पीक कर्ज या सुविधा मिळणे सुलभ होणार आहे. शेतकऱ्यांची पीक विम्यासाठी आवश्यक ई केवायसी पूर्ण करून फार्मर I D दिला जाणार आहे. सेविकांना मिळणार लाडक्या बहिणींचे मानधन, एक कोटी सदोतीस लाखाचा निधी जमा, तीन हजार सेविकांच्या खात्यावर जमा होणार मानधन. पिंक ई रिक्षासाठी सहाशे एकोणतीस कर्ज प्रकरणांना मंजुरी, महिलांना स्वावलंबी करण्याचा महिला बालविकास विभागाचा निर्धार. साडे अकरा लाख शिधापत्रिकाधारकांचे केवायसी रखडले, कैलास पवार यांच्याकडून माहिती. रेशन दुकानदाराशी संपर्क साधण्याचे आवाहन, अंत्योदयधारकांना लवकरच मोफत साडीचा लाभ. शेतात रताळे काढण्याची शेतकऱ्यांची लगबग सुरू, रताळ्याच्या शेतीत खर्चही परवडत नसल्याने खंत व्यक्त. शुभमंगल विवाह योजनेला मिळेना लाभार्थी, उपवर वधूंची योजनेकडे पाठ, स्वयंसेवी संस्थांकडून थंड प्रतिसाद. गंगापूर धरणामध्ये अठ्याहत्तर टक्के जलसाठा, गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा पंधरा टक्के अधिक प्रमाण, गेल्या वर्षी दोनशे एक विहिरीचे अधिग्रहण. सुखसागरमधील कांदा दाखल होताच दरामध्ये चारशे रुपयांनी घसरण, निर्यात शुल्क हटवण्याची शेतकऱ्यांकडून मागणी. कर्नाटकला जाणाऱ्या सर्व एस टी बेमुदत बंद, मराठी बस चालकाला चित्रदुर्गमध्ये मारहाण होताच संतप्त महाराष्ट्राचा निर्णय. पुलाची वाळू अंगावर, पाच जणांचा झोपेतच मृत्यू, जालना जिल्ह्यातील घटना, टिप्परमधील वाळू शेडवर टाकल्याने झाला घात.
नुकसान भरपाई मिळण्यामध्ये ई पीक पाहणीचा खोडा, वारंवार मागणी करून सुद्धा भरपाई मिळेना. पोकरा योजना टू साठी राज्य सरकारच्या हालचाली, प्रकल्पाची अंमलबजावणी सुरू, कृषी सहाय्यकांच्या प्रशिक्षणाला सुरुवात. परीक्षेपूर्वीच उत्तरे व्हायरल, इयत्ता बारावी गणिताच्या सेक्शन एचे प्रश्न फुटल्याची चर्चा, बोर्डाचा स्पष्ट नकार. महादेव मुंडे यांना कोणी मारले? धस यांचा संतप्त सवाल. तीन संशयितांची चौकशी, विशेष पथक तपासाला गती. पंधरा महिन्यानंतर सुद्धा आरोपी का सापडत नाही? सुरेश धस म्हणाले. अंतिम अमृतस्नानास महाकुंभामध्ये महागर्दी, प्रयागराजमध्ये आतापर्यंत साठ कोटी भाविकांचे केले महास्नान. घरकुल लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता वितरित. प्रधानमंत्री आवास योजना बुलढाणा जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस हजार जणांना लाभ मिळाला. शेतकऱ्यांना सोमवारी एकोणीसवा हप्ता वितरित होणार. बुलढाणा जिल्ह्यातील तीन पॉईंट चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना मिळणार लाभ. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ. पीएम किसानच्या लाभार्थी शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेद्वारे राज्य शासनाकडून वार्षिक सहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते, जी पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत मिळणाऱ्या सहा हजार रुपयांच्या अतिरिक्त रक्कम आहे. तथापि सोमवारी राज्य शासनाकडून देखील दोन हजार रुपयांचा हप्ता मिळेल का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. आतमध्ये अफू बाहेर मका, बाराशे बहात्तर किलोंची अफूची झाडे जप्त. लागवडीचा उद्देश काय? शेतामधील सोळा गुंठ्यांमध्ये केली होती लागवड. मंजुरी पत्र प्रदान. पीएम आवासच्या पंचेचाळीस हजार एकशे ब्याण्णव लाभार्थ्यांना घरकुल मंजूर. वाशिम जिल्ह्यामध्ये ग्रामसभेद्वारे मंजुरी पत्र अनुदान वितरित. चोवीस हजार सहाशे चार लाभार्थ्यांना घरकुलाच्या पहिल्या हप्त्याचे अनुदान वितरित. सव्वा कोटी खात्यामध्ये जमा होणार. वाशिम नगर परिषदेला चारशे सत्तेचाळीस घरकुलांचे उद्दिष्ट. प्रधानमंत्री आवास योजना शहरी टू पॉईंट ओ शहराला प्रारंभ. द्राक्ष बागांवर डल्ला. सारोडे खुर्द येथील घटना, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण, आर्थिक फटका. अंधारामध्ये अंदाजे सत्तर ते ऐंशी क्विंटल द्राक्षाची केली चोरी. सहाशे एक्केचाळीस कोटी रुपये देणार का? राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये होणार निश्चिती. कल वाढला. एक लाख सात हजार ग्राहकांनी ऑनलाईन भरले चौतीस कोटींचे वीज बिल. बीड शहर उपविभागातून सर्वाधिक ग्राहक. सुगंधमोहक स्ट्रॉबेरी स्वस्त, किलोमागे शंभर रुपयाची झाली घसरण. शेतकरी मेटाकुटीला. सेलूतील प्रकार, तुरीच्या भावातही दिवसेंदिवस घसरण सुरूच. सीसीआयकडून कापूस खरेदी सुद्धा केली बंद. आता महिला उडवणार ड्रोन. शेती क्षेत्रातही महिला प्रगती करून साधेल आर्थिक उन्नती. सातशे पन्नास जणींना मिळणार रोजगार. शेतकऱ्यांची तूर केंद्राकडे पाठ. नोंदणीसाठी शेतकरी अनुत्सुक. दहा हजार रुपयांवरून सात हजार रुपयांवर आला भाव. बावन्न दिवसामध्ये सोने नऊ हजार चारशे रुपयांनी वाढले. शासनाने आयात कर वाढवल्याने झपाट्याने दरवाढ. नवीन वर्षामध्ये दहा हजाराने वाढ झाली. आगामी काळामध्ये सुद्धा सोने वाढणार. पेपर व्हायरल करणारा अटकेमध्ये. मराठी पेपरचे प्रकरण, केंद्र संचालकावर सुद्धा गुन्हा दाखल, पदावरून हटवले. भंडाऱ्याच्या एकोडीतील परीक्षा केंद्रावर कॉपी, विद्यार्थी निलंबित. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेला आता बिलाचा शॉक. सकाळी नऊ या वेळेमध्ये वापरलेल्या विजेवर बिल आकारण्याचा प्रस्ताव.
तरुणाच्या खात्यामध्ये आले एक पॉईंट ऐंशी कोटी रुपये. तुमसर ते गांधीनगर कनेक्शन, युवकाला घेतले ताब्यामध्ये, गुजरातवरून पोलीस आले चौकशीसाठी. भेजगावामध्ये घरकुल यादीत सावळा गोंधळ, पंतप्रधान आवास योजना अविवाहितांच्याही नाव यादीमध्ये. कोरपना राजुऱ्याची लाल मिरची थेट युरोपामध्ये दाखल, शेतकऱ्यांमध्ये आनंद. कोरपना व राजुरा तालुक्यातील मिरची मानकानानुसार फिट, अनेक शेतकऱ्यांसाठी प्रयोग ठरणार प्रेरणादायी. आरमोरी परिसरामध्ये पन्नास शेतकऱ्यांना मत्स्यबीजाचे वितरण, संवर्धन होणार, मागेल त्याला शेततळे योजनेला उत्तम प्रतिसाद. धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस केव्हा मिळणार, घालमेल वाढली. शासनाने हेक्टरी बोनस दिल्यास धान उत्पादकांना आर्थिक बळ मिळेल, आगामी खरीप हंगामामधील पीक नियोजन करण्यास सुद्धा मदत मिळेल. त्यामुळे शासनाने लवकर बोनस जाहीर करावा अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. निराधारांना वाढवून पाच हजार रुपयांचे अनुदान द्यावे, औषधोपचारासाठी परवड, अटी शिथिल कराव्यात. परदेशी शिष्यवृत्तीसाठी आता करा पंचवीस फेब्रुवारीपर्यंत अर्ज, मुदतवाढीने विद्यार्थ्यांना दिलासा, अल्पसंख्याक समुदायातील विद्यार्थ्यांसाठी योजना. आता मोफतची साडी, लाडक्या बहिणींना मिळेल लाभ, होळीच्या पूर्व वितरण, अंत्योदय रेशन कार्ड धारकांना एक साडी मोफत. आता कैद्यांचे हाल थांबणार, जामिनाची रक्कम भरण्यासाठी शासनाची विशेष योजना लागू. बोरगाव शेत शिवारातून मोटरपंपावरील लाखो रुपयांचा केबल चोरीला, अकरा शेतकऱ्यांच्या मोटारीसुद्धा चोरी. शासनाच्या योजना तशा चांगल्या पण निधीच मिळेना, कल्याणकारी व विकासाच्या योजना कोलमडल्या, योजनेला बजेटच मिळेना. गवार लागवड ठरते शेतकऱ्यांसाठी फायदेशीर, सध्या किलोला शंभर रुपये भाव, मुंबई, वसई, विरार, भिवंडी, कल्याणसह परराज्यात सुद्धा मागणी. राज्यातील वीस हजार चारशे बावीस विद्यार्थ्यांना वाहतूक भत्ता, तीन हजार तीनशे एक्केचाळीस वसतिस्थानावरील विद्यार्थ्यांना मिळणार लाभ. कडधान्य खाद्यतेल स्थिर, भाजीपाला उतरला, परराज्यातून भाज्यांची आवक वाढली, बटाटा टोमॅटो दर सुद्धा जैसे थे. चौकशीनंतरच मुंडेच्या राजीनाम्यावर निर्णय, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. मंत्री कोकाटे यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभे करणे योग्य नाही. सातारा जिल्ह्यामध्ये एक हजार सातशे पंचेचाळीस हेक्टरवर बांबूची लागवड, सहा लाख बावीस हजार एकशे पंच्याऐंशी रोपे लावली, प्रशासनाकडून चौदा हजार सहाशे तीन प्रस्ताव प्राप्त. आमदार सुरेश धस यांना उच्च न्यायालयाची नोटीस, प्रतिस्पर्धी उमेदवाराची याचिका, शासकीय यंत्रणेवर दबाव टाकल्याचा आरोप. प्रशासनाने कुचराई न करता पात्र लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ मिळवून द्यावा, आमदार सत्तार यांची मागणी. दहा हजारांपेक्षा अधिक लाभार्थ्यांना घरकुल प्रमाणपत्र वितरित. अडचणीमधील सहकारी बँकांना अम्ब्रेलाचे कवच, नागरी सहकारी बँकांसाठी स्वतंत्र क्लिअरिंग हाऊस, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांची घोषणा. खबरदार, पाण्याची नासाडी कराल तर, कारण नारंगी सारंगी धरणामध्ये पुरेसा जलसाठा, मात्र पाणी जपून वापरण्याचे प्रशासनाचे आवाहन. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.